तर आज काय म्हणाल सर, आज एस टी कर्मचाऱ्यांचे जे आहे तर आज मतदान आहे आणि तुम्ही आज मतदानामध्ये भाग घेत आहात, काय सांगाल सर?
आजच्या परिस्थिती जरा बघता तर आतापर्यंत एक सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान माझ्या आगारामध्ये झालं आहे, संभाजीनगरच्या आपलं एक आगार क्रमांक एक. आणि मी आत्ता एक मगाशी माहिती घेतली की व कन्नड, सिल्लोड, वैजापूर, संभाजीनगरच्या टूर पूर्ण म्हणजे जिल्हा तालुक्यामध्ये तर मिनिमम साठ ते सत्तर टक्के मतदान झालेलं आहे आणि कर्मचाऱ्यांचं उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि आज वेळ अशी येते की त्या कर्मचाऱ्यांना मतदान कुठं करायचं हे आम्हाला सांगायची वेळ येत नाही, कारण की गेल्या एक अडीच तीन वर्षामध्ये एस टी सी बीची परिस्थिती कर्मचाऱ्यांनी डोळ्यांनी बघितली, मी बोलतोय म्हणून हा विषयच नाही. जे सत्य आहे ते सत्य आहे, आपण कोणावर आरोप करू शकत नाही, आपण इतके मोठे नाही. पण ह्या ज्या बँका आहेत, आता ही बँक मराठवाड्यामध्ये एक मराठवाड्याच्या कर्मचाऱ्यांसाठी एक जीवनदायिनी म्हणून काम करत आली आतापर्यंत. ही हो संजीवनी म्हणून ही पासष्ट वर्षापासून कामगार संघटनेच्याच ताब्यामध्ये आहे ना, अजूनही आहे आणि पुढं भविष्यातही येणारच आहे.
संजीवनी.
कारण कर्मचाऱ्यांच्या लक्षामध्ये आलेलं आहे की परिस्थिती काय म्हणून तरी आज कामगार संघटनेचं पॅनल जरी असलं तर त्यामध्ये बहुजन संघटना, काही ठिकाणी कास्ट टाईप संघटना, आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांची संघटना, एम एम की जे बी जे पीची एक वरच्या म्हणजे माझ्या हिशोबाने तो महाराष्ट्र लेवलच्या पुढे चालणारी युनिट, ते ह्या सगळ्या संघटना आज कामगार संघटनेला पाठिंबा देत आहे.
त्यांचे संलग्न आहे ते संघटना,
मग पाठिंबा द्यायचं कारण काय आहे का त्यांना विश्वास आहे कामगार संघटना हे योग्य काम करू शकते आणि योग्य पद्धतीने आतापर्यंत त्यांनी इतिहास बघितला की बँकेमध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे फ्रॉड झालेलं नाही आहे किंवा कर्मचाऱ्यांना वेठीस धरल्या गेलेलं नाही नाही आहे.
म्हणजे डबघाईस आलेली नाही अजूनपर्यंत.
ही बँक आजही आहे. आणि ही जी आपण एस टी सी बीचा मी जो विषय केला, ही एस टी सी बी म्हणजे एक नावलौकिक बँक असलेली आणि कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याची बँक होती. कारण कर्मचाऱ्यांना आमच्या एस टी कर्मचाऱ्यांचा सॅलरी कमी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सगळ्याच लोकांना माहिती आहे. पण आमच्यासाठी सुख असो, दुःख असो, लग्न कार्य, मेडिकल ह्यासाठी ही बँक आम्हाला नेहमी त्यावेळेस आम्हाला एक पर्याय होता. पण आज अशी परिस्थिती झालेली आहे की आम्हाला पर्याय राहिलेला नाही. आणि कर्मचाऱ्यांनी एक दीड दोन वर्षामध्ये जे भोगलं आहे त्याच्यामुळं ह्या बँकेकडं ज्यावेळेस इलेक्शनचं बघितलं आम्ही त्यावेळेस आम्हाला सांगायची गरज नाही. लोकं येऊन आम्हाला कॉल करतायत का मतदान हे तुमच्याच पॅनलला होणार आहे,
तुम्हाला असं वाटतं की वनवासमध्ये होते कर्मचारी एवढ्या दिवसांनी?
वनवासमध्येच आहे.
हां,
आहे आहे आज पण आहे.
एस टी सी बीच्या प्रकरणामुळे एस टी सी बीचा आज परिस्थिती साहेब बारा लाख रुपये ज्यावेळेस आम्हाला महिन्यामध्ये लोन झाल्याच्या झाल्या म्हणजे दोन तारखेमध्ये मिळायचं, आज ती कंडिशन म्हणजे आम्ही चार महिन्यापासून लोन बंद आहे, आतापर्यंत लोन बंद आहे.
सध्या
कर्मचाऱ्यांचा आक्रोश आणि ह्या गोष्टी बघून सनी त्यांनी आता लोन चालू केलं आहे आणि लोनाचं मीटिंग होऊन सनी एक पंधरा दिवस झाले आणि मला वाटतं कर्मचाऱ्यांनी काल शेट्या मारून मारून काल काही जणांना चेक देण्यात आलेलं आहे.
म्हणजे ही फार आता तुम्ही काय करणार?
म्हणजे तुम्हाला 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 असं सांगणं तुम्हाला असं सांगायचं का ल- लोन दे लोन देत राह लोन देऊ राहिले, पण अनेक त्रुटी निर्माण केलेल्या आहे.
लोनमध्ये काय केलं आहे त्यांनी, आमच्या इकडं बारा लाख रुपये मोठं लोन आणि छोटं लोन साडेतीन लाख रुपयाचं. तर त्यांनी सुरुवातीला काय केलं की साडेतीन लाख रुपये जे लोन आहे ते चालू केलं. त्यामध्ये सत्तर टक्के कर्मचाऱ्यांनी एक ते लगेच मिळतं उडी म्हणून, आमच्याकडे उडी म्हणतात त्याला, तातडीचं कर्ज, ते तुम्ही फॉर्म भरून दिलं की मिळतं.
हां हां हां
आणि कर्मचाऱ्यांनी जवळपास प्रत्येकाच्या शिक्षणाचा, मेडिकलचा जो खर्च वगैरे असेल तर लोकांनी ते घेतलेलं आहे. आज त्यांनी साडेतीन लाख जरी केलं तर लोकांचं ते लोन नाहीच आहेत ना. आता हे जे मोठं लोन आहे ह्या लोनची कॅपॅसिटी बारा लाख रुपये, आज यांनी ते पाच लाख रुपये म्हणून सनी त्याला आता मान्यता दिलेली आहे. आणि पाच लाखात माझ्यासारखं एक चोवीस वर्ष नोकरी केलेलं मी कर्मचारी म्हणून सनी इथं काम करतोय, तर माझा ऑलरेडी दहा लाख रुपये लोन आहे आणि मला दोन लाखाची गरज आहे. पण माझ्याकडं ऑलरेडी दहा लाख असल्यामुळे मला ते पाच लाखाचा फायदा होणार नाही आणि मला ते लोन मिळणार नाही. म्हणजे मला जिथं पाच लाखची गरज होती आज ती मला एक लाख रुपयामध्ये भागवावं लागणार आहे, किंवा मग अजून उधाऱ्या, व्याज, भानगडी काय असेल ते करावं लागणार आहे.
एक शेवटचा प्रश्न सर, आता तुमची जी संघटना आहे निवडून आल्यावर कोणते प्रश्न घेणार?
सगळ्यात महत्त्वाचा सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे ना की ही ही बँक जी आहे ती मराठवाड्यामध्ये काम करते.
शेवटचा प्रश्न.
उस्मानाबाद, लातूर, बीड, धाराशिव, संभाजीनगर, जालना याच्यामध्ये ती आतापर्यंत कार्यरत खूप छान आहे. पण काय झालं आहे, बऱ्याचशा तालुका लेवलला येण्या जाण्याचे कर्मचाऱ्यांचे प्रश्न वगैरे आहेत.
चलो वरती
तर आमचा पूर्ण प्रयत्न काय राहणार आहे का ह्या बँकेमार्फत जिथं जास्त सभासद संख्या आहे, वैजापूर, गंगापूर, सिल्लोड आज शंभर दीडशेच्या आसपास सभासद आहे, तर तिथं एक शाखा देण्याचं तयारी चालू आहे आणि ती दिल्या जाईल.
आगे
आणि आपली सहकार खात्यामार्फत ही बँक चालते, तर त्याचं जे लोनचं जे दर आहे म्हणजे काय म्हणता येईल टक्केवारी तेरा टक्के, अकरा टक्के, तर हे वरून परमिशन घेऊन सनी एक दोन टक्के कसे कर्मचाऱ्यांसाठी कमी करता येईल आणि कर्मचाऱ्यांना वेळेत कसं लोन देता येईल याच्यासाठी आमचा पूर्णपणे प्रयत्न राहील.
सर, आपलं नाव पूर्ण?
माझं नाव श्रीनिवास पवार, मी विभागीय अध्यक्ष म्हणून सनी कामगार संघटनेचं काम करतोय.
ठीक आहे, धन्यवाद सर.
ओके.